Mix event या चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला होळी आणि रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मग आज आपण या व्हिडिओमध्ये बघूया अतिशय सुंदर सुंदर अशा कोल्हापुरी ज्वेलरीच्या डिझाईन. या व्हिडिओमध्ये आपण ज्या कोल्हापुरी ज्वेलरीचे डिझाईन बघत आहात त्या सर्व नवीनच आलेल्या आहेत. यामध्ये काही ज्वेलरी गोल्डनमध्ये आहे तर काही सिल्वरमध्ये. सर्व डिझाईन युनिकच आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप सुंदर सुंदर यामध्ये डिझाईन आहेत. यापैकी कोणाला ज्वेलरी आवडली असेल, ऑर्डर करायची असेल तर मला कमेंट करा. मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये प्लीज मला सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.